नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 355 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली आहे 6308 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 495 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 949 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 490 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये.